Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. नितीन गडकरींना भाषणादरम्यान भोवळ, यवतमाळच्या पुसदच्या सभेतील घटना. मोदींजी, मंगळसूत्रांचं महत्त्व तुम्हाला कधीपासून कळायला लागलं? उद्धव ठाकरे. सत्तेत आल्यास कर्जमाफी आणि कृषी आयोगाच्या स्थापनेचं आश्वासन, राहुल गांधी. अखेर चंद्रहार पाटलांनी तलवार मान्यातून उपसली. बारामतीत लाईट बिल जास्त आल्याने महावितरण कर्मचाऱ्यांच्या डोक्यात कोयत्याने वार. परभणीतून निवडून आलो नाही तर संन्यास घेईन, महादेव जानकरांची घोषणा. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून विनोद पाटलांची माघार. संजय राऊतांच्या निकटवर्तीयांची ईडीची कारवाई, त्र्याहत्तर पूर्णांक बासष्ट कोटींची मालमत्ता जप्त. पुणे पोलिसांचा मुळशी पॅटर्न, कुख्यात गुंड नव्याच्या सिनेस्टाईल थरार, पाठलाग करून अटक. संजय राऊत यांना दिवसाढवळ्या स्वप्न बघायची सवय झाली आहे, राजू वाघमारे. यवतमाळ वाशिम मतदारसंघात आमचा विजय निश्चित आहे, हेमंत पाटील. काँग्रेसच्या हातात जर कोणी सत्तेत देत आहे तर काँग्रेस प्रत्येक घराला गरीब बनवेल, कृष्णा हेगडे. नदी उशाला, कोरडा घशाला, पाण्यासाठी दाही दिशा भटकंती. शाहू छत्रपतींच्या विरोधातील बंडखोरी भोवली, बाजीराव खाडे काँग्रेसमधून सहा वर्षांसाठी निलंबित. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर कायमची सुट्टी मिळेल, नारायण राणे. निवडणुकांवर नियंत्रण ठेवता येत नाही, ईव्हीएम प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने खडेबोल सुनावले. पंतप्रधान मोदी यांनी भारतात पुन्हा स्वातंत्र्यपूर्वीचा काळ आणला, शरद पवार. पुण्यात अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी, प्रेयसीला दहा लाख खंडणीची मागणी. कोल्हापूरमध्ये सिलिंडरच्या स्फोटात दोन घरांना आग, लाखोंचे नुकसान. पुण्यात आईच्या शस्त्रक्रियेसाठी शेजाऱ्याचे घर फोडले, सव्वा सात लाखांचे दागिने जप्त. अमेरिकेत मोबाईलवरील गेमने विद्यार्थ्यांचा मृत्यू, ब्लू व्हेल चॅलेंज कारणीभूत असल्याचा संशय. इस्रायल हमास युद्धातील अनोखी घटना, हल्ल्यात आईचा मृत्यू, पोटात चिमुकली जिवंत. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते साताऱ्यात भ्रष्टाचाराचं रोपटं लावतात, उदयनराजेंची खरमरीत टीका. मी तुमच्यासाठी रक्ताचं पाणी केलंय, आता अमरावतीकर विरोधकांना पाणी पाजतील, नवनीत राणा.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.